पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार आहेत. अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी या दौऱ्यावेळी होणार आहे. पण पंतप्रधानांच्या या दौऱ्याचं खास कारण ठरणार आहे मुंबईतील अटल बिहारी वाजपेयी सेवारी न्हावा शेवा Atal Setu. Mumbai trans harbour लिंकला आता अटल बिहारी वाजपेयी सेवारी न्हावा शेवा Atal Setu असं नाव देण्यात आलंय. डिसेंबर दोन हजार सोळा मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या पुलाची पायाभरणी केली होती आणि आज त्याचं उद्घाटन ते करणार आहेत. देशातील सर्वात लांब सागरी पूल अशी या सेतूची खास ओळख आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया अटल सेतूबद्दलच्या दहा खास गोष्टी. Atal Setu सतरा हजार आठशे चाळीस कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च करून बांधण्यात आलाय. हा पूल एकवीस पॉईंट आठ किलोमीटर लांबीचा आणि सहा लेनचा आहे. सोळा पॉईंट पाच किलोमीटर लांबीचा मार्ग हा समुद्रावर बांधला गेलाय, तर पाच पॉईंट पाच किलोमीटर हा जमिनीवर बांधला गेलाय. हा देशातील सर्वात लांब पूल आहे. हे मुंबई राष्ट्रीय विमानतळ आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ या कनेक्टिव्हिटीला प्रदान करतो. म्हणजेच मुंबई ते नवी मुंबई हे दोन तासाचं अंतर आता वीस मिनिटात पार करता येणार आहे. त्यामुळे मुंबई ते पुणे, गोवा आणि दक्षिण भारतात जाण्यासाठी लागणारा वेळही कमी होईल. अटल सेतूच्या बांधकामात सुमारे एक लाख सत्याहत्तर हजार नऊशे तीन मेट्रिक टन स्टील आणि पाच लाख चार हजार दोनशे त्रेपन्न मेट्रिक टन सिमेंटचा वापर करण्यात आलाय. माहितीनुसार पुलाच्या बांधकामासाठी वापरलेलं स्टील हे पॅरिसमधील आयफेल टॉवरच्या सतरा पट आहे. हा पूल अत्याधुनिक तंत्रज्ञानानं आणि अनेक नवीन वैशिष्ट्यांसह सुसज्ज आहे. नागरी जीवसृष्टीचे रक्षण करण्यासाठी आवाज आणि कंपन कमी करण्यासाठी नदीच्या अभिसरण रिंगचा देखील वापर करण्यात आलाय. या पुलामध्ये वापरण्यात आलेले दिवे आजूबाजूच्या जलचर वातावरणात अडथळा आणणार नाहीत किंवा त्रास देणार नाही, असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. अंदाजे अठरा हजार कोटी रुपये खर्च करून बांधले गेलेला हा पूल ते पूर्ण झाल्यानंतर दररोज अंदाजे सत्तर हजार वाहनं धावतील आणि हा पूल शंभर वर्षे चालेल अशी अपेक्षा आहे. चालकांना अटल सेतूवर ताशी शंभर किलोमीटर वेगाने प्रवास करण्याची परवानगी असेल. सागरी सेतूवरून अवजड वाहनं, दुचाकी, ऑटोरिक्षा आणि ट्रॅक्टर यांना परवानगी दिली जाणार नाहीये. म्हणजेच फक्त चार चाकींना या पुलावरती परवानगी आहे. पुलाचा काही भाग फ्लेमिंगो संरक्षित क्षेत्र आणि भाभा अणुसंशोधन केंद्रातून जात असल्यानं शिवडीपासून आठ पॉईंट पाच किलोमीटर लांबीचा साऊंड बॅरियर लावण्यात आलेला आहे. रायगड जिल्ह्यातील पनवेल ते दक्षिण मध्य मुंबईतील शिवडी हे अंतर पंधरा किलोमीटरचे कमी होऊन तर प्रवासाचा वेळ हा सुमारे दोन तासांवरून पंधरा ते वीस मिनिटांवर येईल. अटल सेतूची रचना मुख्यतः मुंबई पुणे द्रुतगती महामार्गाशी जोडण्याकरिता करण्यात आली आहे, ज्यामुळे राज्यातील दोन मोठ्या शहरांमधील संपर्क अधिक वाढेल. यामुळे मुंबई बंदर आणि जवाहरलाल नेहरू बंदर यांच्यातील कनेक्टिव्हिटी देखील सुधारेल. समुद्रसपाटीपासून पंधरा मीटर उंचीवर बांधलेला हा सागरी पूल बांधकामाचा सर्वात कठीण भाग होता. सागरी भागात अभियंते आणि कामगारांना समुद्राच्या तळापर्यंत सुमारे सत्तेचाळीस मीटर खोदावं लागलं होतं. अशा प्रकारे या अनोख्या पुलाचं आज उद्घाटन होणार आहे आणि मुंबईकरांसाठीच आणि प्रवाशांसाठी हा पूल खुला करण्यात येणार आहे.